भरत आलेला खेळ आहे आता जवळच आले, कारण त्यांनी कालपासून आणखीन उघडं पडलं नाही, उद्या परवा सगळं उघडं पडलं. आणखीन काहीतरी त्या चिवटेच्या माध्यमातून काहीतरी सुरू केलंय त्यांनी.
manoj jarange patil असं म्हणतात की devendra fadnavis यांचं आता भरत आलं आहे, त्यांचे आता दिवस भरलेत, त्यांचं आता संपत आलं आहे. तर काय संपत आलं आहे, काय भरत आलं आहे आणि त्यांना अशी काही माहिती भेटली आहे की त्यांना पूर्ण माहिती भेटलेली नाही आहे. ज्यावेळेस त्यांना पूर्ण माहिती भेटेल त्यावेळेस ते काय माहिती आहे आणि काय मंत्र्याविषयी माहिती आहे ते सगळं बोलून दाखवणार आहेत.
आपण जे म्हणालात अशोक चव्हाणांच्या कुठं काय घडलं याबद्दल तर मी नाही बघितलं, परंतु हे मराठ्यांच्या विरोधातलं षडयंत्र आहे, हे devendra fadnavisanनी रचलेलं आहे. गावामध्ये गेले तिथं तीनशे त्रेपन्नचा काय विषय आला आता? तुम्ही गोरगरिबांच्या पोरांवरती केसेस दाखल करायला लागले. काय तुम्हाला गाडीच्या खाली उतरून त्यांनी काय मारहाण केली का? तुमच्या गाडीला काय घोषणा दिली असते मराठा आरक्षणाच्या, म्हणजे काय पाप आहे का? इतका सूड हे devendra fadnavis साहेब चव्हाण साहेबांच्या, अशोक चव्हाण साहेबांच्या माध्यमातून उगायला लागले. आता ते गाव तिथं जाऊन बसणारे अशी काहीतरी मला माहिती मिळाली. सगळा महाराष्ट्र त्यांच्यासोबत, त्यांनी काही काळजी करायची गरज नाही. हे devendra fadnavisanचं भरत आलेला खेळ आहे आता जवळच आले, कारण त्यांनी कालपासून आणखीन उघडं पडलं नाही, उद्या परवा सगळं उघडं पडलं. आणखीन काहीतरी त्या चिवटेच्या माध्यमातून काहीतरी सुरू केलंय त्यांनी. गोदापट्ट्यात काहीतरी रोजवायला सुरू केलंय, कालपासून ते उघडं पडले. मला जरा क्लिअर माहिती मिळाली म्हणजे जाहीर फडणवीसांचं, शिंदे साहेबांचं मी नाव घ्यायला थोडा ब्रिज घेऊन मोकळा होणार आहे जर अर्धवट माहिती मिळाली, कारण ती शॉकिंग असणार आहे, शॉकिंग असणार आहे तुमच्यासाठी सुद्धा, मीडियासाठी सुद्धा आणि आमच्यासाठी सुद्धा. पण ते डबल आत्ताच ओपन केलं तर बोलता बोलता फक्त तुम्हाला एक थोडंसं दिलंय की devendra fadnavis यांनी दुसरी एक चाल रचली आता पुन्हा. त्या शिंदे साहेब पण आहे त्याच्यामध्ये, कारण माणूस शिंदे साहेबांचा आहे तो. आणि हा जे आता तुम्ही नांदेडचा विषय घेतलाय हे होणार आहे आमच्यावरती, कारण यांना गोरगरीब मराठ्यावर अन्याय करायचं आरक्षण द्यायचं नाही, हे जाणून बुजून गृहमंत्री त्यांच्या पदाचा गैरवापर करून करणार आहेत. तुम्ही घोषणा देताय, तुमच्यावर तीनशे त्रेपन्न होणार आहेत का आता तुमच्या कार्यकर्त्यांवरती? तिथं जर मराठ्यांच्या पोरांनी घोषणा दिल्या म्हणून तीनशे त्रेपन्न होती, तर उद्या तुम्ही तुमच्या चिन्हाच्या घोषणा देणार आहेत. तुमचा नेता तिथं आला म्हणून त्याच्या नावानं विजयी काय वा असं का किंवा पराभूत झाला म्हणून घोषणा देणार आहेत, त्यांच्यावर होणार आहेत का? गावागावात तुम्ही नवीन कुठून नियम आणलाय तीनशे त्रेपन्नचा? नाही, आता हे आम्हाला सुद्धा जशाच तसं उत्तर मराठ्यांना द्यावं लागणार. तसं जर गावावरती अन्याय करायला लागले, आम्हाला इथून पुढे आता जशाच तसं उत्तर द्यावं लागणार आहे. याला जबाबदार गृहमंत्री.